Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अवैधरित्या गोवंश वाहतूक विक्री करणाऱ्या इसमावर योग्य ती कारवाई करण्याबाबतच्या सूचना वरिष्ठांकडून प्राप्त झाल्यानुसार दिनांक 5 जून 2024 रोजी गणेशा युनिट 2च्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील वडाळा गाव, नाशिक इथे सेंट सादिक स्कूलकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम हा गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्री करण्याकरता टेम्पो क्रमांक MH 41 4049 येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सापळा लावत नामे अजहर सफदर खान, वयवर्ष 31, राहणार सल्ली पॉईंट, राजवाडा, वडाळा गाव, नाशिक त्याच्या ताब्यातून 725 किलोग्रॅम अंदाजे वजन असलेले मांस मिळाले. पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून पंचनामा करून वाहनासह एकूण 6,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर नामे अजहर सफदर खान याच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 कडील पोलीस हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांड बहाले, तेजस मते, स्वप्नील जुंदे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.